जाऊया जाऊया, चला. भूक लागली बिचारीला म्हणून. आमच्या घरी भात हा कमीच प्रमाणात आवडतो, मला सोडलं तर सगळ्यांना. पण आज उठायला थोडं उशीर झाला होता आणि मग विचारलं, आज फोडणीचा भात देऊ काय तुला डब्याला? तर हो दे म्हटला. मग त्यामध्ये टाकलं बघा कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, गाजर, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण सगळं टाकलं छान फोडणीला. आणि मग वरून टाकते आपले घरगुती मसाले, काळं तिखट, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडीशी धने पावडर. छान अशी फोडणी तळून घेते आणि त्यामध्ये हे अनपॉलिशवाले तांदूळ आहेत. पॉलिशवाले तांदूळ आम्ही खात नाही आणि म्हणजे ठेवते मी आणून फक्त कोण आलं गेलं तर, आणि अनपॉलिश आम्ही रेग्युलर वापरतो, त्याच्यामध्ये केमिकल हे काही नसतं म्हणून. इथं गोड माऊ आले. माऊ ये ये, तुला दूध देते, ये ये ये, दूध देते, ये ये. तू इथंच थांब, इथंच थांब, मी दूध घेऊन येते. मणीला दूध दिलंय आम्ही. ये मणी आले, मणी आपले मणी आले. लाडू आला ग माझा मणीला दूध दिलेलं बघायला. तुझे दूध पिते मणी, हाय ना मनू? मणीला दूध दिले तर लाडू झोपेतला उठून पळत आलाय. छान आहे ना मनू? आवडली मनू तुला? आपल्या घरी ठेवून घ्यायचं मनूला. इकडं बघ, हॅपी. <laughs> भूक लागली बिचारीला म्हणून. गोड आहे ना? त्याकडे येत जातो आमच्या तर दररोज दूध असतं दररोज. हां बस इथं, बस इथं बस. मनूला सांग आमच्याकडे येत जा, तुला मी दूध देत जाईन म्हणा. दररोज दूध भेटेल तुला आमच्या घरी, है ना? माझ्या लाडूला दूध असतं भरपूर, पप्पा आणतात. मनू मरत असताना घरी इतका खुश झाला असता, मम्मी हे देऊ, मम्मी ती देऊ, चपाती देऊ, बिशी देऊ, असं केलं असतं. पोट भरलं मनूचं. दादाला आपण आपलं आल्यावर व्हिडिओ. मनू चालली शानी, पोट भरलं लगे निघाली, हाय ना? क्यूट आहे ना मनू? दूध पेले, पकडतो तिला. हा दादा, दादा येतो थोड्या वेळानं. मनू लवकर आली आहे. मनू, मनूचं पोट भरलं. मनी ए मनी, आपलं ठेवून घ्यायचं या मनीला.
दूध पिली, तिला छान वाटायलंय आता. पोत भरलं. तुझे बाळ कुठे आहेत ग मनी? 2-3 महिन्यापूर्वी हिचे ना 3-4 बाळ होती. आम्ही दूध ठेवायचं तिच्या बाळाला तिला, हाय ना पिलू? वाती असू दे, नको, ती पळून जाते तू आणायला गेल्यावर. थांबली तर आपण परत हिला 5-6 वाजता दूध देऊ अजून. ए मनी चालली, परत या आमच्याकडे दूध प्यायला. तिला सांग. बेबी कुठं आहे? बेबी कुठं आहे मनीचं? बेबी भू गेलं. मनीला विचार, दूध देऊ अजून? दूध आण तू अजून आणू. आता तिचं पोत भरलंय, आपण थोड्या वेळानं देऊ. आपण पहिलं पण देतो तू ना. पकडतो का? <laughs> मनी गेली भूर. हाय तर तिथं थांबले. ओ ग ओ, लाडू तुला पकडतंय, लालू पकडते तुला. ए लाडू, तसं नको ना कलू. बोलू तिला, ये म्हणा, ये आपण खिलू, ये बोल तिला. खूप धट आहे रे तू. आली लाडू आली, घाबरला घाबरला. ये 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 ये. वो वो भूक लागली काय ग बाई? कळत नाही का तुझं बोलणं मला? तुझं बोलणं नाही समजत. बीबी विचार, बाल कुठे विचार तिला. आता बनवायचं आहे मला स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी मस्त अशी मटकीची रसाभाजी बनवणार आहे आणि भाकरी. फोडणीचा भात तर मी बनवलेलाच होता सकाळी डब्यासाठी, तर जेवणासाठी बनवते पूर्ण जेवण. तर चला, समर्थ बनवतो या ठिकाणी गरडेल, म्हणजे आपली घरगुती भेळ. तर solapur जिल्ह्यात त्याला गरडेल म्हणते. तर हां, तुला आणि लाडूला पुरेल इतकं घे, बस इतकं.
नाही.
हे दे माझ्याकडं. आता ती त्यामध्ये कांदा, टोमॅटो, बोल ना काय टाकतोय सांग की.
कांदा.
हां, टोमॅटो.
टोमॅटो टाकला, कोथिंबीर.
हां, लाडू काय करतोय रे? मटकी खायचं आहे का तुला? मटकी खायची?
हळद.
टाक, यामध्ये मीठ आहे, थोडंसं टाका, खरट होईल.
आणि मीठ.
तेवढंच. टेस्ट तर आली पाहिजे ना. तर आपल्या समर्थ आणि लाडूचं यूट्यूब चॅनल आहे समर्थ सम्राट ब्लॉग, त्याला नक्की सबस्क्राईब करा बरं का. डेली ब्लॉग येतील ह्या दोघांचे त्या चॅनलवरती.
आणि माझ्या हातात आहे शेंगदाणे.
मटकी टाकायची का थोडी मोड आलेले? छान लागते, टाक थोडं बघ टेस्ट करून. बरं जाऊ दे, असंच बनवा. तर बघा या ठिकाणी गरडेल तयार आहे. तर फोडणीला टाकते मी मोहरी आणि जिरे. एक मिनिट, जिरे मोहरी छान तळले. तर आज मी ग्रेव्ही न बनवता भाजी बनवते. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान तळून घेऊया. फोडणी तळल्यानंतर त्यामध्ये टाकूया आपलं काळं मिरचू, कलरसाठी थोडंसं लाल, हळद, घरी बनवलेली धने पावडर, चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे फोडणीमध्ये. म्हणजे आपण जेव्हा पहिला घास खातो तेव्हा आपल्याला ठसका लागणार नाही आणि वरलं तेल आळणी लागणार नाही, त्यासाठी थोडंसं फोडणीतच ते मीठ टाकायचं. ही एक भारी ट्रिक आहे ठसका न लागण्यासाठी. तुम्ही बघा ट्राय करून. फोडणीला जर मीठ टाकलं तर कधीच ठसका लागणार नाही आणि फोडणी जी पहिला घास आहे ना चर्र करणार नाही. आता हे मी मोड आलेली मटकी आहे ती ह्यामध्ये टाकून घेते भरपूर प्रमाणात, म्हणजे छान भाजी करायची आहे आपल्याला. आणि पाहिजे तितकं ते पाणी टाकून रसा बनवायचा. घट्ट होण्यासाठी मी ह्याच्यात 1 चमचा बेसनचं पीठ वापरणार आहे. हे हिरा बेसन आहे. खोबरं आणि शेंगदाणे वापरणार नाही. तर आज मी बेसन पिठातली मटकीचा रस्सा बनवणार आहे. तर आता आपण ह्याला छान असं शिजवून घेऊया. बनवते मस्त असं लोखंडी तव्यामध्ये मेथीच्या भाजीचं पिठलं. सगळ्यात अगोदर मोहरी, जिरे, जिरे मोहरी तळली की लसूण, सोबतच भाजी. जितकं पिठलं बनवायचं तितकं पाणी, चवीनुसार मीठ. आणि तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर हिरवी टाका, माझी संपले त्यामुळं लाल, थोडीशी हळद आणि आपलं घरी बनवलेलं आहे म्हणून थोडंसं धने पावडर. आपलं आदन उकळलेलं आहे. तर आता हिरा बेसन टाकून छान असं गरगुटून घेऊया.
आता बनवत आहे मी भाकरी. समोर ट्युशनची बॅग भर बाळा, बाथरूमला ते जाऊन ये. बाळाचं आवरशील का थोडं? आवर म्हणजे पप्पा आले की आपल्याला बाहेर जायचंय. जायचं कुठं तरी मंदिरात ते.
लवकर म्हणजे जवळजवळ 5:30च्या आत मी स्वयंपाक हे सगळं केलं होतं आणि घरातले भांडी हे सगळे धुतले, स्वच्छता पण केली आणि ठरवलं होतं की आहो आले की मग बाहेर कुठंतरी जाऊया, कारण शाळा, ट्युशन आणि आम्ही सम्राट तर बंद घरामध्येच असतो, तर खूप बोर होतं आणि कुठंतरी फिरायला जाऊ असं आम्ही नियोजन केलं. पण कशाचं काय, आमचं नशीब कुठे एवढं चांगलं आहे. आम्ही ट्युशन मंदिरात गेले, मंदिरातून ट्युशनला आले, इतका पाऊस आला, इतका पाऊस आला, अक्षरशः आम्ही तिघंही घरी 7:30च्या नंतर जवळजवळ 8च्या आसपास इतकं भिजत घरी आलो, कारण छत्री पण घेऊन गेले नव्हते. फिरायचं तर लांबच राहिलं, फिरायला पण म्हणजे बाहेर थोडं जायचं होतं, म्हणजे सिटीच्या बाहेर नाही, सिटीमध्ये छोटे छोटे कामं पण होती आणि थोडंसं फिरणं पण होत होतं मोकळ्या हवेमध्ये गाडीवरती. म्हणून आम्ही नियोजन केलं होतं म्हणजे 8-15 दिवसातून एकदा तरी पोरांना फिरवलं पाहिजे म्हणून, पण नाही जमलं पावसामुळे.
आजचं आपलं जेवण आहे मटकीची रस्सा भाजी, आंब्याचं लोणचं, भाकरी आहे ज्वारीची, फोडणीचा भात आणि लोखंडी तव्यामध्ये मी मेथीचं पिठलं बनवले ते आहे. मी दादाला ट्युशनला एकटं पाठवलं आहे आणि लाडू इथं जेवायला बसलाय आणि ही बाटली त्याला सोफ्यावर दिसली, इतकं जोरात रडलाय. म्हणलं काय झालं, तर दादांना बॉटल विसरून गेलं म्हणून लेकरू माझं रडलाय. आपण जाताना घेऊन जाऊ हां, म्हणजे दादा पाणी घेऊन गेला नाही, किती काळजी आहे बघा. आणि जवळ असला ना नुसतं धुसफूस करतात, रडारडी दणकादणकी चालू असते. खाऊ जेवा. आम्ही कुठं चाललोय तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती ना? तुम्हाला ऐकायचं आहे का? एकच मिनिट. ए बाळा, आपण कुठं चाललोय सांग? कुठं चाललोय? पाय पाय चाललोय, पण कुठं? कुठल्या मंदिरात चाललोय? कुठल्या मंदिरात? हां, कोणता जय बाप्पा करायला चाललोय? कुठं? स्वामी समर्थ. चला सगळ्यांना घेऊन जायचं स्वामी समर्थकड. तर चला स्वामी समर्थ मंदिरात जाऊया आपण केंद्रामध्ये. कुठं जायचं?
जाऊया जाऊया, चला. कोण आलंय? मनू आले. वर गेली ती मनू. मनू, आम्ही आता लॉक लावले की ग, मंदिरात चाललोय. मनू मनू, आम्ही मंदिरात चाललोय. ए म्हण रे, आम्ही मंदिरात चाललोय. चल येते का?
उकालुनी म्हणीचे हितगुज सारे सारे वडकवणा दाऊ सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथ.
आणि जी तुम्ही वर्गणी टाकताना त्याच्यातूनच आपल्या ही पिवळी मोहरी, आता तो का ती बेडशीट मी पुण्यावरून आणले ह्याचं 1400 रुपयाचं.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदाधियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा. ॐ भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरम्.
मंदिरातून आलो ट्युशन आणि ट्युशनमधून आलो मस्त असं भिजत. लाडू लाडू पण स्टॉलमध्ये भिजली. हे बघा, आता वाजलेत 7:30. कशी भिजली. चल कपडे हे कर. बॅग पण भिजले, बॅगमध्ये सगळं काढ. त्याची ट्युशनची बॅग पण भिजली. छत्री आहे पण जाते वेळेस लक्षात पण आलं नाही आणि इतकं पाऊस पण नव्हता. पूर्ण भिजलं काय. ही एवढी खडी साखर कशाला काढले तू? बाऊ होते पोटात. चला कपडे बदलते. थोडे थोडे भिजले त्या दोघं. लाडू कमी भिजले, आम्ही दोघं जास्त भिजले. इकडं तर लय मजा वाटल ती चिखलात पाण्यात.
तुमचंही भिजलं पण माझं टी शर्ट काहीच नाही भिजलं.
पाठीमागं बॅग, डोकं हे कोरडं राहिले, बॅग आणि हे लय भिजले. डोकं आणि साईड समोरून. लय मोठा पाऊस आहे. लगेच आहो पण आले, ते पण भिजून आले गावाकडून दूध आणि भाजीपाला घेऊन.